waqf board सुधारणा विधेयकाच्या निमित्तानं पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा मुस्लिम तुष्टीकरणाचा अजेंडा उघड झालाय. काँग्रेस, उबाठा गट आणि शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीनं वक्फ बोर्डाच्या सुधारणेला संसदेमध्ये विरोध केला. केंद्र सरकारने आणलेल्या विधेयकाचा उद्देश गरीब मुस्लिमांना न्याय देणं आणि मुस्लिम महिलांना त्यांचा हक्क प्रदान करणं हा होता. रेल्वे मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालयानंतर देशातील मालमत्तांच्या बाबत वक्फ बोर्डाचा तिसरा क्रमांक लागतो. आतापर्यंत या बोर्डाच्या नावानं अनेक जण गलेलठ्ठ झाल्याचा आरोप झाला. या घडीला देशात तीस waqf board आहेत, त्यांच्याकडे तब्बल आठ लाख एकरहून अधिक मालमत्ता आहे. आता एवढ्या मोठ्या वक्फ बोर्डाच्या सुधारणा विधेयक आल्यानंतर खरं तर काँग्रेस, शरद पवार गट किंवा उद्धव ठाकरे यांनी त्याचं स्वागत करायला हवं होतं, परंतु या दुरुस्ती विधेयकानंतर वक्फ बोर्डाला मुस्लिम महिलांना आणि बिगर मुस्लिम महिलांचं प्रतिनिधित्व मिळणार असल्यामुळं काँग्रेस, उबाठा गट आणि शरद पवार गट नाराज झाले. काँग्रेसच्या पोटात दुखायला लागलं. नव्या सुधारणा झाल्यानंतर वक्फ बोर्डामध्ये तीन खासदार असणार आहेत, त्यातील किमान दोन लोकसभेतील खासदार असतील. विशेष म्हणजे वक्फ बोर्डामध्ये सिया, सुन्नी, बोहरा, आगाखानी आणि मुस्लिम समाजातील ओबीसी आणि महिलांना देखील स्थान मिळणार आहे. बोहरा आणि आगाखानीसाठी स्वतंत्र बोर्ड स्थापन केलं जाणार आहे. यापुढे कोणत्याही जमिनीवर वक्फ बोर्डाला दावा करता येणार नाही. एवढ्या चांगल्या सुधारणा असताना काँग्रेस मात्र या विधेयकाच्या विरोधात उभी राहिली. काँग्रेस खासदार के सी वेणुगोपाल यांनी संसदेमध्ये विधेयकाला विरोध केला. विशेष म्हणजे काँग्रेसनं एम I एमच्या सुरात सूर मिसळला. तृणमूलचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी देखील विधेयकाला विरोध केला आणि हे विधेयक म्हणजे हिंदू राष्ट्र करण्याचा डाव असल्याचा आरोप केला. याहीपेक्षा धक्कादायक बाब म्हणजे हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शरद पवार गटानं देखील विधेयकाला विरोध केलाय. काँग्रेसनं कायम मुस्लिमांचं लांगुलचालन केलंय. पंतप्रधान म्हणून मनमोहन सिंह असताना देशातील संपत्तीवर पहिला हक्क मुस्लिमांचा आहे असं वक्तव्य मनमोहन सिंह यांनी केलं होतं. पण आता त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसलेले उद्धव ठाकरे देखील वक्फ बोर्डाच्या सुधारणांना विरोध करतायत. दुर्दैवानं मुठभर मतांसाठी काँग्रेस, उबाठा गट आणि शरद पवार गट करोडो भारतीयांच्या हिताला विरोध करतायत. पण मतांसाठी लाचारी करणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लक्षात ठेवावं, ही जनता येणाऱ्या काळात मतदानातून तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. खूप खूप धन्यवाद.